नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं तुमच्या लाडक्या मित्राच्या यूट्यूब चॅनल क्रिकेट मराठीवर. मित्रांनो, हा चॅनल आपण नवीन सुरू केलेला आहे. या चॅनलवर आपण क्रिकेटबद्दल मराठीतून माहिती, ड्रीम इलेव्हनबद्दल मराठीतून माहिती देण्याचा प्रयत्न करत आहोत. तरी सर्वांनी अजूनही हा यूट्यूब चॅनल सबस्क्राईब केला नसेल तर यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. मित्रांनो, आज आपण पाहणार आहे ड्रीम ड्रीम इलेव्हनमध्ये लीग किती प्रकारचे असतात. मित्रांनो, तुम्ही सगळे क्रिकेट पाहत असाल, ड्रीम ड्रीम इलेव्हनपर बरेच लोक खेळत असाल. तर मित्रांनो, आज आपण पाहणार आहे ड्रीम इलेव्हनमध्ये मेगा ग्रँड लीग कशाला म्हणतात, मिनी ग्रँड लीग कशाला म्हणतात, स्मॉल लीग कशाला म्हणतात. मित्रांनो, सगळ्यात आधी आपण पाहूया मेगा ग्रँड लीग कशाला म्हणतात. मित्रांनो, ड्रीम इलेव्हनवर चर्चेचा विषय असतो. एकोणीस रुपये लावून आपण एक करोड, तीन दीड करोड, दोन करोड रुपये जिंकण्याचे स्वप्न सर्वजण बघतात. तर कमी पैसे आणि जादा रक्कम ज्या लीगमध्ये असते त्याला ग्रँड लीग असे म्हणतात आणि त्यात कॉम्पिटिशनसुद्धा तेवढीच असते. एकोणीस रुपये लावून सॉरी एकोणपन्नास रुपये लावून एक नंबरला एक करोड रुपये मिळतात, पण तुम्हाला त्यामध्ये चाळीस पन्नास लाख लोकांना हरवावे लागते. त्याला मेगा ग्रँड लीग असे म्हणतात. त्यानंतर दोन नंबर म्हणजे mini grand league. Mini mini grand league म्हणजे दोन हजार मेंबर, तीन हजार मेंबरच्या ज्या कॉन्टेस्ट असतात त्यांना मिनी ग्रँड लीग म्हणतात. त्याची एंट्री फी थोडी जास्त असते, म्हणजे नऊशे नव्याण्णव, तीन तीनशे पंच्याहत्तर, अकराशे नव्याण्णव अशा एंट्री फीज असतात आणि प्रथम क्रमांकाला दोन लाख, पाच लाख असे बक्षीस असते. त्याला म्हणतात मिनी ग्रँड लीग. यात थोडी रिस्क जास्त असते, परंतु या मिनी ग्रँड लीग आपण जिंकू शकतो. दोन हजार तीन हजार मेंबरला आपण हरवू शकतो. मेगा ग्रँड लीगमध्ये चाळीस लाख पन्नास लाख लोकांना आपल्याला हरवावे लागते. आणि तिसरी लीग म्हणजे स्मॉल लीग. दोन ते पंचवीस मेंबर्स या लोकांमध्ये खेळवली जाते. या लीगला स्मॉल लीग असे म्हणतात. त्यात हेड टू हेड म्हणजे फक्त दोघात, त्यात आपण आणि दुसरा मेंबर असतो, त्याला हेड टू हेड म्हणतात. थ्री मेंबर लीग, तीन लोकांची लीग, त्यात तीन लोक खेळायला असतात. त्या तिघांमध्ये ज्याचे प्लेयर चांगले खेळतात तो विन होतो. असेच चार मेंबर लीग, सात मेंबर लीग, अकरा मेंबर लीग, पंचवीस मेंबर लीग अशा लीग्स असतात.
या लीगला म्हणतात स्मॉल लीग. तर मित्रांनो, हे तीन प्रकार आहेत ड्रीम इलेव्हनबद्दल लीग, ड्रीम इलेव्हनमध्ये लीगचे. तर मित्रांनो, मेगा ग्रँड लीग जिंकण्यासाठी आपले नशीब, लक आणि स्किल यामध्ये काम करते. एकोणपन्नास रुपये लावून एक कोट, दीड कोट आपल्याला कोण देते? तर मेगा ग्रँड लीग खेळू आपल्याला खेळायचे आहे की नाही? मित्रांनो, एकोणपन्नास रुपयामध्ये आपल्याला एक कोटी कोण कोण देते? दिवसभर मोलमजुरी करून आपण चारशे पाचशे रुपये कमवू शकतो. तर आपले नशीब आजमावायला आपल्याला काय हरकत आहे? तर मित्रांनो, आपण मेगा ग्रँड लीग खेळणे जरुरी आहे. भारतामध्ये सध्या भरपूर लोक ड्रीम इलेव्हन खेळतात आणि रोज एक जण करोडपती होतो. तर आपण सुद्धा एक दिवस करोडपती होईल. आता मिनी ग्रँड लीग कोणी खेळावी? ज्या मित्रांच्याकडे इन्व्हेस्टमेंट करायसाठी पैसे भरपूर आहेत, लाख पन्नास हजार, त्यांनी मिनी ग्रँड लीग खेळणे गरजेचे आहे. त्यांनी मिनी ग्रँड लीग खेळावे. मेगा ग्रँड लीगमध्ये जी टीम हजार दोन हजार नंबरला असते ती टीम मिनी ग्रँड लीग म्हणजे एक नंबरला असते. हा आहे मिनी ग्रँड लीगचा फायदा. परंतु मिनी ग्रँड लीगमध्ये एंट्री फी खूप जादा असते. तर ज्यांच्याकडे इन्व्हेस्ट करायसाठी पैसे भरपूर आहेत त्यांनी मिनी ग्रँड लीग खेळावे आणि पूर्णपणे त्या मॅचचा अभ्यास करून मिनी ग्रँड लीग खेळावे. कोणाच्याही भरवशावर तुम्ही राहू नका, माझ्यासुद्धा भरवशावर तुम्ही राहू नका. त्या मॅचचा सखोल अभ्यास करून आपण कॉन्टेस्ट जॉईन करा. आपले पैसे आहेत, विचार करून त्यामध्ये इन्व्हेस्ट करा. आता स्मॉल लीगचा विषय, तर पहिल्यांदा छोटे छोटे स्मॉल लीगचे कॉन्टेस्ट आपण खेळा, नंतर त्यातून प्रॉफिट करून मोठे कॉन्टेस्ट आपण खेळू शकता. तर मित्रांनो, व्हिडिओ आपल्याला आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, आपल्या मराठी बांधवापर्यंत व्हिडिओ हा चॅनल शेअर करा आणि चॅनलला अजून सबस्क्राईब केले नसेल तर चॅनल सबस्क्राईब करा. Thank you, धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र. तर मित्रांनो, तुम्हाला आमची फायनल टीम, फायनल प्रेडिक्शन पाहिजे असेल तर आमचा टेलिग्राम चॅनल जॉईन करा. डिस्क्रिप्शनमध्ये टेलिग्रामची लिंक आहे.